sitaare zaaminpar हा अतिशय चांगला सिनेमा श्री aamir khan यांनी तयार केलेला आहे. विशेषतः जे आपली विशेष मुलं आहेत, स्पेशली एबल्ड चिल्ड्रन आहेत, त्यांच्या जीवनावर आधारित अशा प्रकारचा सिनेमा आहे. समाजामध्ये या मुलांबद्दल एक सेन्सिटायझेशन करणारा आणि त्यांच्यामधल्या ज्या विशेष ॲबिलिटीज आहेत त्या समाजासमोर आणणारा अशा प्रकारचा सिनेमा आहे. आपल्याला कल्पना आहे की ऑटिझम असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही व्यवस्था आहेत त्यांनी ग्रसित असलेले आमचे जे हे विशेष मुलं आहेत, त्यांचा परिवार, त्यांचे शिक्षक हे त्यांच्याकरता खूप कष्ट घेतात आणि त्यातनं त्यांना समाजामध्ये उभं करण्याचा प्रयत्न करतात. समाजाचाही रिस्पॉन्स हा त्यांच्याबद्दल सेन्सिटिव्ह असला पाहिजे, हा खरं म्हणजे या सिनेमातनं आपल्याला समजतं. आणि म्हणून मी aamir khan यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांनी हा सिनेमा बघितला पाहिजे. आज दिव्यज फाउंडेशनच्या वतीनं अमृतानी या ठिकाणी एक स्पेशल शो ऑर्गनाईज केला आहे आणि विशेषतः पंधरा शाळांमधले विशेष मुलं हे या शोमध्ये आलेले आहेत. त्यांना प्रोत्साहन देण्याकरता आणि हा सिनेमा पाहण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो. मला असं वाटतं अतिशय क्रिएटिव्ह अशा प्रकारचा सिनेमा तयार झाला आहे, <clears throat> त्याबद्दल मी aamir khan यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
मॅडम, तुम्ही पण या ना मॅडम.